आहे र. इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव आहे र. हो, या धरतीला पूजणारी आम्ही आदिवासी लोक हाय र. आता सर्व बायांसाठी, महिलांसाठी एक सांगतो. आता जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. अरे जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. एके दिवशी बायको उठली, एके दिवशी बायको उठली, कंटाळली ना मला सांगायला लागली, अरे काय हे जीवन बाहेर जाऊन गुलामी करून असाच मरायचं की काय. आम्ही लहान असताना किंवा आतापर्यंत सर आमच्या गावामध्ये पाड्यामध्ये आता बुचके बांधले, कपडे घेतले का विरार, कामन, भिवंडी इकडे वीटभट्टीवरती जातात. आता आता तरी आम्ही बघतो तर ते खूप वाईट वाटतं सर, म्हणून सांगतो. म्हणून ती बायको नवऱ्याला नवऱ्यावरती चिडली आणि म्हणायला लागली, अरे काय अरे काय जीवन बाहेर जाऊन गुलामी करून असाच मरायचं की काय. नवरा पण नवऱ्याला पण वाईट वाटला आणि लगेच उठला आणि सांगायला लागला, अग गावात राहू व्यवसाय करू, अग गावात राहू व्यवसाय करू, आपल्या मुलांना शिकवायचं हाय, आपल्या मुलांना शिकवायचं हाय र. आता कर बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. तसेच एक इथे गुडलवार सर आहेत, त्यांनी गाणं काढलेलं आहे, म्हणजे आताच झाले एक, एक दोन आठवडा झालेला आहे. ते गाण्याचं असं त्यांनी एक खूप सुंदर असं गाणं आम्हाला आम्ही सर्वांनी बघितलं असेल आणि नाही बघितलं तर घरी जाऊन बघा. आता आपल्या देशामध्ये म्हणजे जे शास्त्रज्ञाच्या याच्यानुसार मनुष्य चंद्रावरती गेलाय. धन्यवाद सर.
धन्यवाद. त्यानंतर आपला यूट्यूब अरविंद बेंडकर सरांना मी विनंती करतो, त्याने आपले दोन शब्द व्यक्त करायचे आहेत.
जोहार, जय आदिवासी. अं, मी यूट्यूबला व्हिडिओ बनवेन, काही जणांनी नांगेलो व इकडं जव्हार वगैरे सर्व भागाचे बनवेन. मी जे कार्यक्रमात अं, जे सातवे राज्यस्तरीय सांस्कृतिक संमेलन आहे त्या संमेलनात बोलवला, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अं, मी दोन हजार अठरा पासून या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये सर्व सर्व भागामध्ये फिरत असे. असं कार्यक्रम, हजारो कार्यक्रम बघलं, लाखो लोकांना भेटला, थोडा थोडा अनुभव घेतला, अनुभवातून शिकला, शिकून बोलायला शिकला. एक गोष्ट जी कार्यक्रमांमध्ये गेल्यानंतर बघायला भेटते की जी तरुण मंडळी, तरुणी कार्यक्रमात येतात, जो तारपा नाच, सांस्कृतिक नाच होतात ते बघतात, त्या नाचाचा आनंद घेतात, पण ते कधी स्वतः नाचण्याचा प्रयत्न करत नाही. संस्कृती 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 आपण प्रत्येक जण करतो, पण ही कुठेतरी टिकवण्यासाठी नवतरुणांनी ती जपली पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या भागामध्ये अशा खूप काही घटना आहेत, शिक्षण, आरोग्य, कुपोषण ह्या समस्या आहेत, त्याच्यानंतर रस्ते, अशा कितीतरी अडचणी आहेत, पण ह्या अडचणी कुठेतरी नवतरुणांनी मांडल्या पाहिजे. पण तो फक्त आणि फक्त एन्जॉयमेंट आणि या सर्व गोष्टीमध्ये कुठेतरी अडकलेला दिसून येतो. तर या कार्यक्रमामध्ये एक हेच नक्की बोलावंसं वाटेल की नवतरुणांनी कुठेतरी जागृत होणं सध्या तरी गरजेचं आहे. येणारा काळ आपल्यासाठी भयानक आहे. आता तरी आपलं अस्तित्व, आदिवासींचं अस्तित्व कुठेतरी संपतंय. तर आता जर आपण नवतरुण एकत्र झालो नाही, अशा छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आवाज उठवला नाही, तर येणारा काळ आपल्यासाठी भयानक असेल. संस्कृतीविषयी जर बोलायला गेलो तर दोन हजार अठरा दोन हजार अठराच्या वेळेस आपल्या सोशल मीडियाचा भाग त्यावेळेस जास्त लोकांना माहिती नव्हता. त्यावेळेस संस्कृती ही यूट्यूब या सोशल मीडियावर नव्हती, पण आदिवासी संस्कृती लोकांच्या घरादारात आणि जगाच्या नकाशावर जावी यासाठी मी सुरुवात केली आणि पालघरच्या दऱ्या खोऱ्या खोऱ्या जिथे मीडिया पोहोचत नाही तिथेपर्यंत जाऊन ते मांडण्याचा प्रयत्न केला. आणि आज पालघर जिल्ह्यामध्ये ते श्रेय मी घेत नाही, पण ज्यांनी बघितलं आहे त्यांना ती माहिती आहे. दऱ्याखोऱ्यात जाऊन मी छोटे छोटे व्हिडिओ, गावातले समस्या, संस्कृतीचे व्हिडिओ, गावदेव कसा करतात, हिरोबा देवाची बांधणी कशी करतात, वाघोबा देवाचं पूर्ण पूर्ण जी संस्कृती ती मांडायला सुरुवात केली. मला बघून खूप सारे युट्यूबर तयार झाले आणि त्यांनी आपापल्या परीने जी आपली बोलीभाषा आहे, संस्कृती आहे ती दाखवायला सुरुवात केली आणि आज यूट्यूबची एवढी मोठी फॅमिली तयार झाली. यूट्यूबला एक दुसरी गोष्ट आहे, यूट्यूबला गाणं बघत असताना काही गाण्या चांगल्याही येतात, काही गाण्या वाईटही, काही टीकाही होतात. पण जशी हात हाताची पाच बोटं सारखी नाही, तशी माणसाची मनही सारखी नाही. गुडलवार सरांचा एक विषय निघाला, त्यांनी खूप छान गाणं लिहिलेलं आहे आपल्या समाजासाठी, कधीतरी नक्की तुम्ही बघा. रमेश गुडलवार या नावाने त्या चॅनलवरती आहे, आदिवासी समाज का माझा गरीब राहिला. त्याच्यामध्ये वास्तव स्थिती मांडलेली आहे की आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या गोष्टी घडतात बाहेरील एखादा व्यक्ती येऊन तो दोन तीन हजार रुपये देऊन त्याचं काम लगेच उरकवतो, मात्र आपल्या गावातली एखादी अडाणी बाई किंवा म्हातारा माणूस एखादा दाखला काढायला जातो तर सात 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 दिवस लागतात. जातात, साहेब भेटत नाही, आज येईल उद्या येईल, दिवसभर तिथे जात, घरचं काम सोडून. आणि ते जेव्हा गाणं तुम्ही बघितलं नसेल तर बघाल तर एकदम हृदयाला स्पर्श करतं आणि डोळ्यातून अश्रू येतात. तर असं आम्ही सर्वजण सोशल मीडियावर पालघरकर जे काम करतो ते गाण्याच्या माध्यमातून लोकांना हसत खेळत जागृत कसं करता येतील हे प्रयत्न करत असतो. आणि या ठिकाणी दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, किमिया भोये अ, ही चिमुकली आपल्या पुढं एक छोटंसं नृत्य सादर करणार आहे. सात वर्षाची आहे. आणि अ, तत्पूर्वी एक अ, कार्यक्रमात बदल आपला एक अ, युवा पुरस्कार होता गुरुनाथ सहारे, जे आमचं विद्यार्थी चळवळीचं नेतृत्व आहे विक्रमगडचे, त्यांनी अ, मंचावर यायचं आहे. त्यांचा एक अ, जो सन्मान राहिलेला आहे महाराष्ट्र आदी युवा गौरव पुरस्कार, मी गुरुनाथ सहारे विक्रमगड यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे. आणि या ठिकाणी योगायोग आपले पालघरचीच टीम आहे, तर मी त्यांना विनंती करेल की गुरुनाथ दादाचा तो पुरस्कार आहे दुपारच्या सत्रात झाला नव्हता, मी विनंती करेल अ, कांबळे सर वगैरे सर्व टीमला, भावनाताई, गुरुनाथला तो एक अ, त्यांचा पुरस्कार या ठिकाणी द्यायचा आहे. महाराष्ट्र गौरव पुरस्कार या ठिकाणी तरुण पोरांना, तरुण युवकांना प्रेरणा मिळावी म्हणूनच हा पुरस्कार या ठिकाणी आपण देत असतो. आणि गुरुनाथ हा विद्यार्थी चळवळीचं नेतृत्व करणारा. धन्यवाद. अ, फोटो काढायचे, अ, फोटो, अ, दुर्गेश फोटो काढ. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पेसाचं जे आंदोलन आहे त्यात गुरुनाथचा एक मोठा वाटा आहे. धन्यवाद. आपली चिमुकली पालघरच्या बाजार येजो असं तिचं सॉन्ग आहे. प्ले.
कोठची ग तू?
जव्हारची ना तू?
पालघरचा. प्रेम करशील मावर?
मला तर लाजच येईल.
अरे मला मी गाणं सांगेन आणि तुम्ही नाचा. हे पण आहेत ना दोन चार जण, जरा तेवढाच मजा.
नाचणार का मग सांगा ना,
नाचणार ना? नाचशील ना?
अगं पोरी,
अय.
नाचणार का?
तू येशील का बाजारी माझे हरी?
हा हा, ही रेडी आहे ना?
टाळ्या होऊन जाऊ द्या.
बाजारात तुला नेईन, पैसे त्या घेऊन देईन, बाजारात तुला नेईन, पैसे त्या घेऊन देईन. अगं
लहानशा चिमुकल्याला टाळ्या होऊन जाऊ द्या.
नाचायचा मार खाशाल भलता. मी पण नाचणार आहे ना. मग असा.
अतिशय सुंदर असा जोरदार टाळ्याने प्रतिसाद द्यायचा आहे या लहानशा चिमुकल्या मुलीसाठी. याच्यानंतरचा जो परफॉर्मन्स होणार आहे तो गायन होणार आहे हेमा राऊत.
अ, राहुल डॉक्टर या ठिकाणी धुळे जिल्हा अध्यक्ष सं- संकल्पाचे यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक चिमुकलीसाठी आलेलं आहे. मनोज गवते यांच्याकडनं अ, शंभर रुपयाचं पारितोषिक. मधुकर पाडवी अ, पेठ यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक.
कशाला व्हिडिओ कर माझा.
शिवानी द्रिश यांच्याकडनं पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अ, मी भावनाताईंना विनंती करेल, त्या चिमुकलीला तिचं पारितोषिक द्यायचं आहे.
काय हॅलो, कोणाचा आहे त्या?
आदिवासी आता सगळे आदिवासीच बसलेत ना. आता जे मी विषय गायन करणार आहे ते विशेष आता लग्नाचा सीझन येईल ना, मग आता कसं आहे, मेकअप केल्याशिवाय तर नवरी मांडवात जात नाही. मला आधी मेकअप करून द्या, दहा हजाराचा मेकअप. आणि इकडे आई बाबा इकडून तिकडून पैसे मागतील, मला आधी दहा हजाराचा मेकअप पाहिजे ना तर मी लगीन नाही करणार. मग विशेष आता जे बकरे कापत असतील दोन चार युवा युवा मुलं त्यांच्यासाठी दहा हजार बाजूला काढून ठेवा हो, ज्यांचं लग्न असतील ह्या वर्षी त्यांनी, त्याच्यासाठी हे गाणं आहे विशेष.
अंकिता उतर यांच्याकडनं एकशे एक रुपये. विनायक खिलारे यांच्याकडनं शंभर रुपये आणि हा रामू कोडा पन्नास रुपये. धन्यवाद. अ, चिमुकलीसाठी किमया.
अरे लाव ना, ए लाव ना, लाव ना. काही नुसताच काही ते नाही ना ते. आता कमेंट्स रिप्लाय नाही देत. तर कसे आहेत युट्यूबला? युट्यूबला तर काय जण मला नाही माहित आता.
ही माझी टीम आहे, जे मी गाणं गायलं त्याच्यात त्यांनी डान्स केलेला आहे.
टाळी वाजली पाहिजे, टाळी.
डोंगरी आले धुकट वसये धुकट व, डोंगरी आले धुकट वसये धुकट व, बाळू दादाने बायको केली, बायको केली इकत वसये इकत व, त्याचे पैसे गेले फुकट वसये फुकट व. लग्नात पाहत दिसे भारी, लग्नात पाहत दिसे भारी, रंगारू गोरी गोरी, डोंगर घालून आली घरी, बघताच दिसली काय गोरी, म्हणजे मेकअप केला निघून वसये.
काय झालं? गाणं लावलंय की बोलतायत त्या? लावलंय.
कॅरोके आहे कसा कसा म्युझिक आहे आणि सिंगिंग करायची.
गंठण दिला तिला घालाय, मोबाईल दिला तिला बोलाय, गाडी दिली तिला बसाय, साडी दिली तिला नेसाय, वैती फडकी आम्ही नेसत वसई नेसत व, पोरगी पडली फिकट वसई फिकट व. डोंगरी आले धुकट वसई धुकट व, डोंगरी आले धुकट वसई धुकट व. बाळू दादाने बायको केली, बायको केली इकत वसई इकत, त्याचे पैसे पुरले फुकट वसई फुकट व.
धन्यवाद. अ, या ठिकाणी सुंदर असं परफॉर्मन्स या ठिकाणी केलं. एक सुंदरसं गाणं होऊन नंतर तीन चार आपले युट्यूब कलाकार आहेत. अ, विहिरीचं थंडगार पाणी, अ, नाशिकची टीम आहे, चला पटकन यायचं आहे. आणि त्यानंतर अ, आपल्याला उर्वरित तीन चार जे युट्यूब कलाकार आहेत, एक गाणं झाल्यावर लगेच अ, बऱ्याच कलाकारांना आपल्याला संधी द्यायची आहे. गाणेवाले जे आहेत ते पटापट यायचंय, वेळ नाही, नाही तर अर्धच गाणं वाजवलं जाईल. अजून पंधरा सोळा कलापथक किंवा गाणे बाकी आहेत. स्टार्ट.
कुठे आहे रे ये? म्हणजे रिप्लाय नाही, कमेंट नाही.
सुंदर असा परफॉर्मन्स झालेला आहे. जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे त्यांचं. याच्या पुढचा जो परफॉर्मन्स होणार आहे तो जव्हारचा कलाकार आहे सुजल बुधर. गीत आहे आदिवासी जंगल रखवाला रे.
मी पुष्पराज, तू श्रीवल्ली, मी पुष्पराज.
अतिशय सुंदर असा डान्स झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी काही कलाकार आले आहेत युट्यूबर राहुल महाले आणि काजल महाले, त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
तत्पूर्वी जय जय आदिवासी जामवीर तालुका पेठ येथील जे कलापथक आहेत तयारीत राहायचे. याच्यानंतर
याच्यानंतर युट्यूबर आहे, सरांना मी विनंती करतो. यानंतर आपल्याशी संवाद साधणार आहे विशाल ब्रदर सर, ज्यांचा स्टुडिओ आहे, जे आपण गाणे ऐकतो ते त्यांच्या स्टुडिओमध्ये रेकॉर्ड केले जातात, ते आपल्याला दोन शब्द बोलणार आहेत.
सर्वांना मानाचा जोहार. नमस्कार मित्रांनो, मी विशाल काकला. मित्रांनो, आतापर्यंत माझ्या चॅनलला आपल्या सर्वांच्या सपोर्टाने दोन लाख प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. तर आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वांनी थोडा थोडा मला सपोर्ट केला असेल. आणि प्रत्येक ठिकाणी कुठे आम्ही कार्यक्रमाला जातो तिथं आपल्या माणसांचे आभार आम्ही मानतो. आणि अजून तुम्हाला सांगतो की आपले आदिवासी कलाकार खूप मोठ्या प्रमाणे आता तयार होत आहेत.
त्यांना एक चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म मिळालेला आहे यूट्यूबच्या मार्फत. तर खूप सारे सॉन्ग बनवत असताना पहिले आम्हाला सर्वांना खूप मेहनत घ्यावी लागायची आणि सॉन्ग पण खूप बजेटमध्ये, जास्त बजेटमध्ये बनायचे. पण तेच बघून आम्ही आज स्टुडिओ ओपन केलेला आहे आणि आपले आदिवासी जे नवीन कलाकार येत आहेत त्यांना आम्ही त्या स्टुडिओच्या मार्फत कमी बजेटमध्ये गाणे बनवून देतो आणि त्यांना व्हिडिओ बनवण्यास पण मदत करतो. कमीत कमी आपल्या मुलांसाठी किती कमी बजेटमध्ये सॉन्ग बनवता येतील ह्याच्याकडे माझं नेहमी लक्ष असतं आणि त्यांना मी प्रोत्साहन करतो. आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपले कलाकार पुढे येत आहेत, पण काही लोक त्यांना सांगतात की तुम्हाला दुसरं काही काम नाही का, ते यूट्यूबच्याच मागे लागता तुम्ही. पण खरंच आपल्या मुलं जी आहेत, आदिवासी समाजाची मुलं आहेत, शिकून पण आज त्यांना नोकऱ्या नाही आहेत, पण आज यूट्यूबच्या मार्फत त्यांना कुठेतरी थोडा रोजगार मिळायला लागलेला आहे. तर मी त्या लोकांना असेच सांग सांगू इच्छितो की आमचे आदिवासी मुलं यूट्यूबच्या मार्फत थोडे काय नाही पण पुढे जात आहेत. ज्यांना रोजगार नाही आहेत ते यूट्यूबमध्ये आलेले आहेत आणि थोडाफार रोजगार त्यांना मिळतोय, तर त्यांना कधी अडवू नका, त्यांना पुढे जाऊ द्या, त्यांना सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपण बघत आहे, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं गाणं बनवण्यासाठी किती खर्च लागतो आणि ते कमीत कमी बजेटमध्ये आपल्याला गाणं बनवून देणार आहेत. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. आपला आदिवासी कलाकार आहेत ते. आणि या यानंतर आपण थोडंसं आपले काठ्या the messenger या चित्रपटाचे डिरेक्टर दोन शब्द बोलणार आहेत, मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. मला अ, बोलायला संधी दिल्याबद्दल आप आपलं आयोजकांचं आभार. अ, मी संतोष बांबरे, लेखक दिग्दर्शक म्हणून काम करतोय. अ, आम्ही कॅमेरा मागचे कलाकार असल्यामुळे तुमच्या समोर कधी येत नाही. तुम्ही बघितले असतील फुलपाखरू, त्याच्यानंतर अगबाई सासूबाई झालंय, त्याच्यानंतर मग आता एक चित्रपट रिलीज झालेला आहे गुठली नावाचा, आणि येणारे दोन चित्रपट अजून आहेत. तर असं आम्ही असं चाललंय सध्या काम, पण तुमच्या समोर येत नसल्यामुळे ओळख करून देते. आता माझ्याकडे सादरीकरण म्हणून मी एक कविता सादर करतो. कविता बालपणातली आहे, त्यामुळे जे कुडाचे घर होते ना तेव्हाची आहे, त्यामुळे कुडाच्या घरात राहिलेल्या राहिलेल्या.